Dahanu च्या आणि Palghar च्या जनतेने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती आणि ती प्रतिष्ठा Dahanu ला आणि Palghar ला जिंकवण्याची होती. त्यामुळे इकडे डहाणूकर जिंकलेले आहेत, इथे Palgharकर जिंकलेले आहेत. डहाणूकरांचा आवाज बनून राजू माछी हे केवळ एका पक्षाचे प्रतीक नव्हते, डहाणूकरांचे प्रतीक होते. Dahanu जनतेने त्यांना विजय मिळवून दिलेला आहे आणि अहंकाराचा नाश केलेला आहे. राजकारणामध्ये अहंकार हा कधी पुढे जाऊ शकत नाही, विनम्रता माणसाला पुढे नेते आणि विनम्र डहाणूकरांनी Dahanu च्या राजू माछीने निवडून दिलंय आणि Palghar च्या उत्तम घरात निवडून दिलेलं आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व श्रेय हे Dahanu च्या आणि Palghar च्या जनतेचं आहे. आणि जय बोलणारी जी लोक होती, इथे जो जिता वो सिकंदर आहे, पण सिकंदर ही जनता आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या सर्वांचं उत्तर Dahanu च्या जनतेने आणि Palghar जनतेने दिलेलं आहे आणि हा विजय त्या सर्व जनतेला आम्ही समर्पित करतो.
यांनी एकमेकांवर गोलीबाजी केली, अशा परिस्थितीत हा विजय मिळालाय. शिंदे साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की गुलाल उधळाई आहे.
नक्की येणार. शिंदे साहेबांशी मी आताच बोललो, शिंदे साहेब नक्की येणार आणि आम्ही कुठल्या पक्षाच्या विरोधामध्ये बोलणार नाही.
नक्की काय तुमचं बोलणं झालं?
ही व्यक्ती होती की ज्या व्यक्तीने आतापर्यंत केवळ युती तोडण्याचं काम करण्याचं काम केलं. पण लक्षात ठेवा, जिल्हाध्यक्ष किंवा नगराध्यक्ष ही पद काय आयुष्यभर नसतात. तुम्ही जनतेशी समर्पित राहा, लोकसंपर्क ठेवा आणि हा अहंकाराचा पराजय आहे. आणि जे सांगत होते कालपर्यंत की 27 सीट आम्ही काढू आणि नगराध्यक्ष आमचाच असेल, मीच मैच रहूंगा, इथे मैच काय नसतं, इथे जनता असते. जनता ही Dahanu जनता ही हुशार जनता आहे. आणि Palghar च्या आणि Dahanu च्या जाहीर सभेमध्ये शिंदे साहेबांनी एक वाक्य सांगितलं होतं, हा राजू माछी हा राजू आहे, हा नगराध्यक्ष नाही, हा Dahanu चा सेवक म्हणून काम करेल. आणि आज Dahanu चा सेवक बनण्याचं काम हे लोकांनी पदरामध्ये दान, मतदान रूपी दान केलेलं आहे आणि हे आम्ही लक्षात ठेवू आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये सर्वांना सोबत घेऊन Dahanu च्या जनतेला जे अपेक्षित आहे ते विनम्रतेने स्वीकारून त्याच्याकरता आम्ही काम करू.
कुठेतरी Dahanu मध्ये नगरसेवक पदाच्या ज्या जागा आहेत त्या कमी मिळाल्या काय?
नाही बघा, त्या दिवशी काय लीडर असतो ना, ह्याला महत्व आहे. आज लीडर आज राजू माछींना Dahanu जनतेने बनवलेलं आहे. आमचे जे पराजय झालेले लोक असतील तेही आमचीच लोक आहेत. शेवटी जिंकणाऱ्या प्रत्येकांचंच मी अभिनंदन करतो, जिंकल्यानंतर प्रत्येकाचं अभिनंदन करायचं असतं. परंतु ज्या 10 सीट आम्हाला मिळालेल्या आहेत राष्ट्रवादी आणि Shivsena मिळून, याही आणि जे न आले लोक पण हे आमचीच आहेत.
हे बघा, ही निवडणूक ही खूप काही शिकवणारी आहे. Maharashtra मध्ये बऱ्याचशा निवडणुका झाल्या असतील, परंतु ही जी निवडणूक आहे या निवडणुकीच्या जाहीर सभेची सुरुवात शिंदे साहेबांनी Dahanu पासून केली होती. तुम्हाला लक्षात असेल तर मला वाटतं त्यांच्या प्रचाराची सुरुवातच Dahanu मधून केली. नारळ इकडे फोडला होता आणि त्याची सुरुवात सुद्धा नगराध्यक्षपदी राजू माछीच्या विजयाने झालेली आहे. त्यामुळे Dahanu च्या जनतेच्या मनातील जे काम आहे ते करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला शिंदे साहेबांचा पूर्ण पाठबळ असेल. राहिला विषय शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचे पाय Dahanu मध्ये पडतील आणि गुलाल उधळू. आता ह्याच्या पुढे कामाच्या माध्यमातून आम्हाला गुलाल उधळायचा.